आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि BANDHUTA NEWS नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
एकेकालचा काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा मिरज विधानसभा मतदारसंघ मागील 3 टर्म या ठिकाणी भाजपनं स्वतःचा गड केलेला आहे. मात्र आता भाजपमध्येच आता उमेदवारीसाठी स्पर्धा कमालीची लागलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपाचे नेते आहेत. नेमकी त्यांची भूमिका काय आहे आपण जाणून घेऊया. या विधानसभेसाठी तुमचं नाव पुढे येते, नेमकी तुमची भूमिका काय आहे?
खरं तर स्पर्धा असं मी म्हणणार नाही आहे, तो माझा हक्क आहे. 1995 सालापासून भारतीय जनता पार्टीचा एक बूथचा कार्यकर्ता आणि या मिरज विधानसभेमध्ये 2004ची असलेली जतची विधानसभा, 9 आणि 14 आणि 19ची झालेली विधानसभा आणि लोकसभा या तिन्ही इलेक्शनमध्ये मी या मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख या नात्यानं या तिन्ही वेळेला हा असणारा काँग्रेसचा बालेकिल्ल्यामध्ये कमळ रुजवण्यामध्ये माझा नक्कीच यात खारीचा वाटा आहे. आणि 20 वर्ष पक्षाचं एकनिष्ठ काम करत असताना पक्षाकडं माझी उमेदवारी मागणं तो माझा हक्क आहे. पक्ष नेतृत्व प्रदेशावरचं असेल किंवा जिल्हा स्तरावरचं असेल ते नक्कीच विचार करतील की एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी हा मी माझी मागणी करणार आहे. मी ती स्पर्धा करणार नाही आहे, मी मागणी करणार आहे.
नक्कीच तुमचं एकंदरीत काम बघितलं, तुमचं मागील काही महिन्यापासून सुद्धा तयारी दिसते. कशा पद्धतीनं तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे? कारण की या मतदारसंघातले बरेचसे प्रश्न अजूनसुद्धा प्रलंबित आहेत.
प्रश्न तर आहेतच, प्रश्न सोडवण्यासाठी त्याचा एक दृष्टिकोन घेऊन आपल्याला जावं लागेल. परंतु मी या स्पर्धेमध्ये या मिरज विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असताना मी मागणी करत असताना मी माझ्या पक्षावरला तळागाळातला जो बूथवरचा कार्यकर्ता आहे त्याच्या विश्वासावर, त्याच्या असणाऱ्या इच्छेवरती मी ही निवडणूक लढण्यासाठी मी प्रदेशावर मागणी करणार आहे. आणि नक्की मला वाटतं की माझा सर्वसामान्य कार्यकर्ता हा नक्की माझ्याबरोबर राहील.
नक्कीच बघतो की भाजपाचे नेते प्राध्यापक मोहन व्हनखंडे सरांनी या मतदारसंघावर दावा केलेला आहे. भाजपाकडे त्यांनी उमेदवारीसुद्धा मागितलेली आहे. नेमकं काय निर्णय होतो हा नंतर कळेलच. मात्र सध्या तरी मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपामध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच आपल्याला बघायला मिळणार आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.